मार्च 2008 मध्ये HCL टेकचा स्टॉक 60 रुपयांना होता, जो आज 1400 रुपयांवर गेलेला आहे. इन्फोसिसचा स्टॉक 145 रुपयांवरनं 1500 रुपये, तर TCSचा स्टॉक 145 रुपयांवरनं 3500वर गेलाय. भविष्यामध्ये ITला चांगले दिवस येणार असं ओळखून 2010 साली ज्यांनी ITचे स्टॉक घेतले ते मालामाल झाले. 2008 साली जसं ITमध्ये भविष्य दिसत होतं ते आज AI म्हणजेच Artificial Intelligence दिसतंय. 2022 वर्ष संपताना ChatGPT launch झाल्यानंतर AIची बूम आणखी जोरात सुरू झाली आहे. IMARCच्या एका रिपोर्टनुसार भारतातील AI मार्केटची साईज 2022मध्ये 680 मिलियन डॉलर इतकी होती. 2028 पर्यंत हे मार्केट अंदाजे 3.9 बिलियन डॉलरचं होणार आहे. त्यामुळं आत्ताच आपल्याला या इंडस्ट्रीमधले अंडर व्हॅल्यूड स्टॉक्स पकडण्याची संधी आहे, कारण आज अंडर व्हॅल्यूड असलेले AI stocks पुढील काही काळामध्ये मल्टी बॅगर रिटर्न्स देऊ शकतात. बरेच लोक सध्या AI स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला घाबरत सुद्धा आहेत, परंतु मोठे इन्व्हेस्टर तेच बनतात जे भविष्यातल्या संधी आत्ताच ओळखून त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. 2008 नंतर IT स्टॉकमध्ये जशी तेजी आली तशीच इथून पुढे AI स्टॉक्समध्ये येऊ शकते. या व्हिडिओमध्ये AIच्या अशा कंपन्यांबद्दल आम्ही बोलणार आहोत ज्या डिजिटल विश्वामध्ये चांगली कामगिरी करू शकतात. बाकी 2024 साठी आम्ही बरेच व्हिडिओ बनवत आहोत, त्यामुळे ते मिस होऊ नयेत म्हणून आत्ताच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तसंही यूट्यूबवर फालतू वेळ घालवण्यापेक्षा फायनान्सची माहिती घेऊन ज्ञान मिळवलेलं कधीही चांगलं. चला तर मग पहिल्या कंपनीने आपण सुरुवात करूयात. आपल्या लिस्टमधला पहिला AI stock आहे हॅपीएस्ट माइंड टेक्नॉलॉजीज. 2011मध्ये सुरू झालेली हॅपीएस्ट माइंड टेक्नॉलॉजीज ही IT solutions आणि सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणारी आघाडीची कंपनी आहे. ही कंपनी मुख्यतः तीन सेगमेंट्समध्ये काम करते. पहिला सेगमेंट आहे infrastructure management and security services, दुसरा सेगमेंट आहे डिजिटल बिझनेस सोल्युशन्स आणि तिसरा आहे प्रॉडक्ट इंजिनिअरिंग सर्व्हिसेस. ही company analytics, artificial intelligence, automation, cloud आणि डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर मॅनेजमेंट सारख्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करताना दिसते. याशिवाय कंपनी आता जनरेटिव्ह AI युनिटमध्ये सुद्धा मोठी इन्व्हेस्टमेंट करणार असल्याचं ऑक्टोबरमध्ये कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. कंपनीचं मार्केट कॅपिटल 13,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. मागील 5 वर्षामध्ये कंपनीची सेल्स ग्रोथ 25% तर प्रॉफिट ग्रोथ 63% CAGR ने झाली आहे. याच काळामध्ये कंपनीचा रिटर्न ऑन इक्विटी 37% इतका आहे. स्टॉकची करंट मार्केट प्राइस 910 रुपयांच्या आसपास आहे. स्टॉकचा PE ratio जवळपास 63 इतका आहे, जो इंडस्ट्री ॲव्हरेज 40 पेक्षा जास्त आहे. त्यामुळे या कंपनीला अंडर व्हॅल्यूड असं तर म्हणता येणार नाही. स्टॉकच्या चार्टवर आता एक नजर टाकूयात. 2020 मध्ये हा स्टॉक 350 रुपयांना लिस्ट झाला होता. त्यानंतर स्टॉकनं मोठी रॅली दाखवत जुलै 2021 मध्ये 1580 रुपयांचा हाय गाठला होता. सध्या स्टॉक कन्सॉलिडेशन फेजमध्ये आहे. 860 आणि 820 या स्टॉकच्या सपोर्ट लेवल आहेत. 1030 ची रेंज तोडल्यानंतर स्टॉक पुन्हा एकदा चांगली रॅली दाखवू शकतो. त्यामुळं हा स्टॉक वॉचलिस्टमध्ये नक्की ठेवा.
आपला पुढचा स्टॉक आहे kpit technologies. ही कंपनी ऑटोमोबाईल कंपन्यांना टेक्नॉलॉजी प्रोव्हाइड करते. KPITच्या क्लायंट्समध्ये फोर्ड, जॅगवार, BMW सारख्या कंपन्यांचा समावेश आहे. Self driving, location control, testing, sensor automation यासारख्या हायटेक गोष्टींवर kpit काम करते. भारतामध्ये सोडियम आयन बॅटरीची टेक्नॉलॉजी इंट्रोड्यूस करणारी kpit ही पहिली कंपनी बनलेली आहे. पॅसेंजर कार्समधनं या कंपनीचा 74% रेव्हेन्यू येतो, म्हणजे EV रिव्होल्युशनचा या कंपनीला फायदा होणार आहे. रिसर्च अँड डेव्हलपमेंट हा या कंपनीचा सगळ्यात महत्त्वाचा विंग आहे. 2022 नुसार कंपनीकडे 45 पेटंट आहेत. कंपनीने cloud based automation testing platform तयार केलेला आहे. कंपनीचा वर्ल्ड वाईड प्रेझेन्स आहे. एकूण रेव्हेन्यूपैकी 39% शेअर अमेरिका तर 40% शेअर युरोपमधनं येतो. कंपनीचं मार्केट कॅपिटल 40,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. स्टॉकची प्राइस 1480 रुपयांच्या आसपास आहे. डेट टू इक्विटी रेशो फक्त 0.2% आहे. या इंडस्ट्रीचा पी 37 एवढा आहे. त्या तुलनेमध्ये KPITचा पी रेशो 83 इतका आहे. कंपनीच्या व्हॅल्युएशनसाठी ही एक निगेटिव्ह बाजू आहे. स्टॉकच्या चार्टवर एकदा नजर टाकूयात. हा स्टॉक एप्रिल 2019 मध्ये 100 रुपयांना लिस्ट झाला होता. नुकताच नोव्हेंबर महिन्यामध्ये कंपनीने 1640 रुपयांचा हाय गाठला होता. अजूनही हा स्टॉक बुलिश रेंजमध्येच आहे. 1430 ही स्टॉकची सपोर्ट लेवल आहे. कंपनीचे फंडामेंटल्स खूप चांगले आहेत, त्यामुळे योग्य संधी मिळताच तुम्ही या स्टॉकमध्ये नक्की गुंतवणूक करू शकता. आपल्या लिस्टमधला तिसरा स्टॉक आहे झेन्सार टेक्नॉलॉजी. ही एक मिड कॅप कंपनी आहे, तसेच आघाडीची डिजिटल सोल्युशन्स कंपनी सुद्धा आहे. क्लाउड कम्प्युटिंगमध्ये झेन्सारची मायक्रोसॉफ्ट अझूर, अडॉबी, AWS सारख्या कंपन्यांबरोबर पार्टनरशिप आहे. तसेच कंपनीची ओरॅकल, SAP आणि सेल्सफोर्स या कंपन्यांबरोबर सुद्धा पार्टनरशिप आहे. पूर्णपणे AI वर रिसर्च करण्यासाठी कंपनीकडे झेन्सार एअर लॅब्स नावाची R&D facility आहे. मागील 2 वर्षामध्ये कंपनीने 100हून अधिक पेटंट्स फाईल केले आहेत. या कंपनीचे मार्केट कॅपिटल 12,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. स्टॉकची सध्याची मार्केट प्राइस 530 रुपयांच्या आसपास आहे. मागील 5 वर्षामध्ये कंपनीची सेल्स ग्रोथ 9% तर प्रॉफिट ग्रोथ 6% CAGR ने झालेली आहे. स्टॉकने मागील 5 वर्षामध्ये 17% CAGR ने रिटर्न्स दिलेले आहेत. याच काळामध्ये रिटर्न ऑन इक्विटी 14% राहिलेला आहे. मागील वर्षामध्ये या स्टॉकने जवळपास 140% रिटर्न्स दिलेले आहेत. कंपनीचा डेट टू इक्विटी रेशो 0.07 एवढा आहे, म्हणजे कंपनी जवळपास डेट फ्री आहे. कंपनीचा पीई रेशो 23च्या आसपास आहे, जो इंडस्ट्री पीई 37.6 पेक्षा खूप चांगला आहे. कंपनीचे फंडामेंटल्स तर चांगले आहेत. आता एक नजर आपण चार्टवर टाकूयात. हा स्टॉक सध्या चांगल्या एका ब्रेकआउटच्या जवळ आहे. 580ची रेंज जर ब्रेक झाली तर हा स्टॉक चांगली रॅली दाखवू शकतो. 470च्या आसपास प्राइसला चांगला सपोर्ट आहे. ब्रेकआउट टेस्ट झाला तर या स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्याची चांगली संधी आहे. त्यामुळे हा स्टॉक तुमच्या वॉचलिस्टमध्ये नक्की ठेवा.
आपला चौथा स्टॉक आहे cyient. Cyient ही एक इंजिनिअरिंग सोल्युशन्स प्रोव्हायडर कंपनी आहे. या कंपनीचा focus software enabled engineering and geographical information सिस्टीम्सवर आहे. याशिवाय कंपनी डेटा आणि नेटवर्क ऑपरेशन्स, इंडस्ट्रियल प्रॉडक्ट्स आणि प्रॉडक्ट रिअलायझेशनच्या सेगमेंटमध्ये सुद्धा काम करते. cyient ही जगातील टॉप 30 आउटसोर्सिंग कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीकडे 300 पेक्षा जास्त क्लायंट्स आहेत, ज्यातील 29 कंपन्या फॉर्च्यून 500 मधल्या आहेत. आपली ग्लोबल फुटप्रिंट वाढवण्यासाठी कंपनीने 20 पेक्षा जास्त कंपन्या अक्वायर केलेल्या आहेत. या स्टॉकची प्राइस सध्या 2100 रुपयांपेक्षा जास्त आहे. कंपनीचे मार्केट कॅपिटल 23,500 कोटी रुपयांच्या आसपास आहे. पीई रेशो 33 इतका आहे. इंडस्ट्री पीई पेक्षा तो चांगला आहे. डेट टू इक्विटी रेशो 0.26 आहे, म्हणजे कंपनीवर जास्त कर्ज सुद्धा नाही. मागील 5 वर्षामध्ये कंपनीची सेल्स ग्रोथ 9%, प्रॉफिट ग्रोथ 6% CAGR ने झालेली आहे. स्टॉकने मागील 5 वर्षामध्ये 28% CAGR ने रिटर्न दिलेले आहेत आणि ROE राहिला आहे तो 16%. आता एक नजर चार्टवर टाकूयात. या स्टॉकनं शॉर्ट टर्मसाठी एक चांगला ब्रेकआउट दिला आहे. हा ब्रेकआउट टेस्ट सुद्धा झालेला आहे आणि स्टॉक आपल्या ऑल टाइम हायवर सध्या ट्रेड करतो आहे. या ब्रेकआउटवर तुम्ही शॉर्ट टर्म मध्ये फायदा घेऊ शकता. या लिस्टमधली पाचवी कंपनी आहे पर्सिस्टंट सिस्टीम. ही एक डिजिटल इंजिनिअरिंग कंपनी आहे. कंपनी आपल्या क्लायंट्सला AIच्या माध्यमातून बिझनेस स्ट्रॅटेजी तयार करण्यासाठी मदत करते. कंपनी क्लायंटला एंगेजिंग पर्सनलाइज कस्टमर सर्व्हिसेस आणि इनोव्हेटिव्ह प्रॉडक्ट्स बनवायला मदत करते. त्यानंतर software product engineering services company offer करत असते. याच्या माध्यमातून कंपनी AIचा उपयोग करून कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम सोडवण्यासाठी मदत करते. पुढील सेगमेंट आहे इंटेलिजंट ऑटोमेशन. यामध्ये कंपनी AIचा उपयोग करून बिझनेस ऑटोमेट करते, ज्यामुळं बिझनेसची प्रॉडक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणावर वाढते. या कंपनीकडे 350 पेक्षा जास्त क्लायंट्स आहेत. कंपनीचे क्लायंटेल खूप मजबूत आहे. 60 क्लायंट हे फॉर्च्यून 500 मधले आहेत. अमेरिका आणि भारतातील टॉप 10 पैकी 8 बँका आणि 25 फिनटेक कंपन्या पर्सिस्टंटच्या क्लायंट्स आहेत. कंपनीचे मार्केट कॅपिटल 52,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. हा एक महाग स्टॉक आहे. त्याची प्राइस 6,800 रुपयांच्या वर आहे. कंपनीचा पीई रेशो 52च्या आसपास आहे, तर इंडस्ट्री पीई 37 इतका आहे. मागील 5 वर्षामध्ये कंपनीच्या सेल्समध्ये 22% तर प्रॉफिटमध्ये 25% CAGR ने वाढ झालेली आहे. याच काळात कंपनीचा ROE 19% राहिलेला आहे. फंडामेंटली हा स्टॉक अतिशय जबरदस्त असा आहे. पर्सिस्टंटच्या चार्टवर एक नजर टाकूयात. हा स्टॉक सध्या ऑल टाइम हायवर आहे. या बुलिश ट्रेंडचा फायदा तुम्ही शॉर्ट टर्म मध्ये तर नक्की घेऊ शकता, परंतु लॉंग टर्मसाठी गुंतवणूक करायची असेल तर थोडं करेक्शन होण्याची नक्की वाट बघा. बाकी या व्हिडिओमध्ये आम्ही कुठलाही गुंतवणुकीचा सल्ला दिलेला नाही. गुंतवणूक करताना तुम्ही स्वतः पूर्ण अभ्यास करायचा आहे आणि मगच निर्णय घ्यायचा आहे. 2024 मध्ये कोणते म्युच्युअल फंड चांगले कामगिरी करू शकतात याची माहिती देणारा व्हिडिओ नक्की पहा. साईडच्या आय बटनवर त्याची लिंक तुम्हाला दिसत असेल. आणखी कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवे आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. सध्यासाठी थांबूयात. पाहत राहा Paisapani.